घ्या गरम गरम चहा, बरा वाटेन. हो ना, घेतो ना. तो बी माय धंदा मंदाचाच राहिला आणि मला चहा करा लागला. नाही नाही तसं काय धंद्याचं काय, धंदा काय चालूच राहते. पण तुम्ही काऊन नाही करून घेतला? ते रिंकीनं दिला नाही तर मग तुम्हाला का करता येत नाही का? अव तुला काय सांगू, ह्या पाय असं अंग माठून आणलं, हाता शिंगलभर चहा दिला ना करून, म्हणून पिऊन राहिली, नाही तर पेतही नव्हती. पण जीव असा घाय भरून राहिला, काही सुचेना. मग म्हणला तर कायच करू बाई, तर म्हणून तो अंग आली माय. मला माहित आहे तू बांके बिल्ल धंदा आहे माय बाई, मा काय आले घर तो मग. पण आ, तशीच आलती खरं, मी तर चहा प्यायला नव्हती आली, मी तशीच आलती. अ, असं मग प्या मग, मी काही तुमच्यासाठी नाही केला, मले प्यायचा होता म्हणून केला असं समजा आणि प्या. मग मी मला काम करतो आता, ट्युशन आले लेकरं येतात तर त्याच्या आज पेपर घ्या लागतात, तर मला पेपर काढा लागते. हा हो हो माय बाई, हो कर माय, तू कर कर तू अनु राहू देऊ माय बाई. अव हा अं, कुठे गेला? ड्युटीवर. कुठे जाणार आहेत? बाबा कधी येतात? त्याचं काय सांगा माय आता काही येतात तर. अं, ते काय आता हे मस्त दोस्ताची सोबती आहे, गाडी आहे, आता येतात सारे तीर्थ हिंडून. तुम्ही काऊन नाही गेल्या मग? मले नाही नेलं माहित आहे ना, मला म्हणत राय घरी, ते माणसं माणसंच गेले ना मग. मग मी कुठे माहिती त्याच्या मधात साजरं लागते का? त्याची काही बाया नाहीत संग, मग का आपण एकलं साजरं नाही लागत माणसं आहेत. मग काही गेली नाही, ते म्हणत माणसं माणसंच आहेत आणि तू कुठे येतं? म्हणलं ते बरोबर आहे म्हणत चालली गेली असती मी त्याच्या संग. हं, मुद्दा म्हणे नेलं नसेल मा सासऱ्यानं, मुद्दा मग ठेवला अशी नेले तिच्या लाडक्या सुनेचोड सुनेचा हिसका पायाले. बरंच केलं, जे होते ना ते चांगल्याचसाठी होते, हे लक्षात ठेव जा नेहमी. मी तर नेहमीच म्हणतो व्हय ना, आपल्या संग काही खराबही जरी होत असलं ना तरी बी समजावं की याच्या मागे काहीतरी देवाची काहीतरी लीला आहे, की आपली ओळख समाजाला व्हायसाठी किंवा आपलं काहीतरी अजून चांगलं व्हायसाठी हे लोक आपल्या संग असे राहतात आणि हे असे वागतात, म्हणूनच आपण अजून जिद्दीनं कामाला लागतो आणि स्वतःचं अस्तित्व तयार करतो. माझं असंच म्हणणं आहे, जो आपल्या संग वाईट वागते ना त्याचे आभार माना की धन्यवाद, तू माझ्यासोबत वाईट वागला म्हणून कदाचित मला माझी ओळख झाली, नाही तर मी तुझ्या पं पंखाखाली आयुष्य कधी काढत होते तर मला समजलंही नसतं. मी तर आभार मानतो, जे लोक माझ्यासोबत वाईट वागतात त्यांचे आभार मानतो की धन्यवाद, तुम्ही मला काहीतरी करण्यासाठी एक उमंग जागवली. हवं चाल रिंकी म्हणे भाजीपाला नाही आणत म्हणे, अं, ना सु- ना किराणा नाही आणला म्हणे. सुरेश आणून कोण नाही राहिला? आणून घेऊन राहिले, आणून देत राहिले असं नाही. आता तर तती का ते आणत ना जात जात काय? हा तर ती तर देतच ना अर्ध्यापेक्षा जास्त किराण्यातला खर्च माघारीच देत देत ना. मग का अति का आणायला का नाही का? अति तर ते आणतात, पण मीच त्याला नाही म्हणून राहिली, कारण खाऊन पिऊन का हाय नुसतं. हा जर काटकसर केली तर फरकच पडते, काही दोन पैसे मागं पडले तर काही ना काही होते म्हटलं, म्हणून मी त्याले मुद्दामून हे करून राहिली, कमी कमीच सांगून राहिली, आणून नाहीत राहिले असं नाही. आणि रिंकी काय म्हणे तुम्हाला, माघार का खायला नाही का?
नाही तसं नाही, ते म्हणे जसं म्हणे बेसन बेसनच करून राहिले, लेकराला आवडत नाही, भाजीपाला आणून नाहीत राहिले, अं, किराण्याचा काही जास्त सोय नाही असं म्हणे माहिती. नाही नाही तसं गिसं काही नाही आहे. अं, आता लेकरायचे तर काय असते, किती काही असलं तर लेकरायचं काय, लेकरायच्या कुठे नांदी लागायला लागते. असं काय का आम्ही उपाशी तापाशी नाही आहे का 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 अ, ते आलं तर काय आमचं उपाशी औषधलं काही नाही बरं. नाही लोकायला आनंद गिनंद होईल म्हणून म्हणून राहिली. नाही तशी लोकायला लय हरीक येते ना, मी जर दुःखात असली, काही मला अडचण असलं किंवा आमच्या दोघांची भांडणं असले तरी बी लय लोक आनंदित होतात. हं, म्हणून म्हणून राहिली. काय दुःख गिक्क नाही, आनंद आहे माझ्या घरात. पाहिलं असेल ना कसं धमधम संसार आहे. कोण तर मला एक कोपर नाही दिला, गंज नाही दिला, एक भांडं नाही दिलं, पण मा घर पाहिलं ना भांड्यानं कसं भरलं. माय आता तू बोल माय, बोलशील तर बरोबर आहे माय, बोलतं का चुकीचं आहे, चुकलंच माल. माय बाई लस लवकर समजलं. हम्म, चांगलीच ठेसली वाटते, बरंच झालं. हम्म, नाही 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 तर वादळ आलेली शांतता अशी नाही. बुडी का कमी आहे काय? हा शंभर नागाचं रक्त पिऊन बसलेली आहे हे विषारी नागिन. हे एवढी खाली मान घालून मला ऐकून राहिली म्हणजे हिचा काहीतरी डाव अशी. हे काय सोपी नाहीये. आता ऐकीन आणि दिन एकाचं दोन लावून या माणसाला दिन भडकून कुठे नांदी लागू माया बुडगीच्या मी. हं, बसलं आपलं जाय तिकडे, जे आहे ते परिस्थितीत सांगीन म्हणा तुले. मी कुठे बसू बडबड करत, या माणसाला दिन भडकून अजून मा काम धाम राहून जाईन. इकडे माझ्या ट्युशनाचे लेकरं वाढून राहिले कशी, घरात बसतो दिवसभर लेकरं असतात, ट्युशन आहे ते, मला प्रगती करायची आहे. या बुढी संग कुठे लढाया करत बसू मी, कुठे त्या माणसाच्या डोक्षाला डोकसं लावू. माय तर बाद देते चाबी, आणि ते चाबीचा खेळणं मग खुडखुड खुडखुड वाजते, मायाच्या तलावर नाचते. माय मला काय बोलू नको व. अ my बे आत्या बाई, तुम्हाला चांगला सुकाना चहा पाजला म्या, तुम्हाला काय बोलून राहिली मी? तुम्हाला की मला नाही बोलून राहिली. प्या चहा आणि आराम करसान तर करा, नाही तर जा माहीत. आमच्या घरी काही असे शिल्लकचे पलंग नाहीत माय बाई. हा की बा तुम्हाला हाय माय बाई लय याची सवय, आमच्या घरी माय तुटपो फुटकं हाय निस्सांत तिन्ही जा, मी काही नाही नाही म्हणत. अति आराम केला तर चालते तुम्ही, फक्त लेकरं येतात आता ट्युशनले तर त्याचा कल्ला हल्ला चालते, नाही तर मग तुम्ही घरी जाऊन आराम केला तर तुमचा आराम होते. ती गोळी दिली ती गोळी घेऊन घे जा. मी काही बोलत गिलत नाही हो माय तुम्हाला, मी काय बोलू माय बाई. शिंगलवर चहा पाजते माय सून, पण सतरा पत्रा सुनावते, पण अशी चालबाज आहे हातात येत नाही मला, अशी बातच सटकते ना माय. नाही तर इले दाखवला असता. हा मले म्हणते नाही मला चांगलं असलं की लोकायले राग येते, मलेच म्हटलं तिनं, मलेच म्हटलं. पण आता अशी आहे ना सोपडी बातच सटकते ना. नाही तर संध्याकाळी म्या सुधीरले सांगलंच असतं सुरेशले साजरं की बाबू हे अशी बोलली मले, पण हे तर बाई लयच सल्लावन आहे ना बाई चालबाज, जराशीक मा हातात येत नाही. घेईन मी ते गोळी, त्या गोळी दिली ते गोळी घेईन, तू कर तुला धंदा, तिकडेच जेवतो मी आणि निजून राहतो गोळी घेऊन. अति अजून ते माझ्या ट्युशन वाले लेकरं आले की बाजार भरवतात, माय जपही होणार नाही. चालते ना? हो घे जाते गोळी आणि आराम करा हा? काही फरक पडत नाही, पटकन आराम पडते. गोळी चांगली पॉवरफुल आहे, फक्त काही खाऊन घे जा माय बाई, नाही तर उपाशी घेसान मलेच म्हणसान. हा घे माय तो शिंगल साजरा झालता वच्छा, कर माय तो धंदा माझा ना उगाच तो टाइमपास होईन माय बाई.
या सासवाईच्या हातातून आणि याच्या चालबाजीतून असं निष्ठा लागते, नाही तर ह्या आपली सुपारीपेक्षा गती खराब करतात, अडकीत त्यात दाबतात, फुटल्याशिवाय गतीने असं करतात. आता तर मी पुरी शिकली, मी नाही येत कोणाच्या हातात आता. आता काही पहिली बाली नाही राहिली उली उली ह्या गोष्टीसाठी फुसू फुसू लढणारी. आता मी यायच्याच सारखी यायचीच भाषा यायच्याच भाषेत बोलतो आणि यायला चुप करतो. माया सासूचे सारे रंग म्या ओळखले आणि या माणसाने ओळखलं. आता दोघाही मायला गेले असं आणतो ना फिरून की जा या साऱ्या दुनियेतून या लागते शेवटी होतीच. आपण एकाच जागी बसा या बाबा तुम्ही हिंडून बसतात कुतत. माय सांगते पोराले आणि पोरग सांगते मायले, फुसू फुसून कुचू कुचू. आपण नांदीच नाही लागायचं, मुकाट्यानं जे आहे ते करायचं. तुम्हाला काय वाटते माय सासू का ती काय काय माय कौतुक करायला आली ती काय? आहा सिंगल भर चहा करते आणि तिच्याच गोष्टी आपल्याला सुनावते ना. आपण हो नाही म्हटलं की लागे संध्याकाळी पोराला सांगून देते आणि तिनं असं म्हटलं आणि तिनं तसं म्हटलं आणि माझा अपमानच झाला आणि मला असंच झालं, माझं तसंच झालं. जाय बिचारी, काही बोलायचं नाही, मुक्काट्यानं राहायचं आणि जे करायचं ते करायचं, म्हणजे बोलायचंही नाही आणि वाट भुलायचीही नाही.
पण बाई त्या पाहुण्याला जाऊ का आलं त्याला?
जाऊ दे ना रमेश, तो पाहुणा काय अडवला ना अडते का? आ माहित नाही का त्याला लय पुढं काय तर जाऊ दे ना गेला तर. म्या म्हणलं त्याला जाऊ नका जाऊ नका, पण मग राजूच म्हणे म्हणे जाऊ दे म्हणे आत्या, ते काय सांगून ऐकतात का म्हणे, येऊ दे ना म्हणे, भेट घेऊन येतात तर. भावाला सांगायला गेले ना मी होती राहतो म्हणून, भावाची परमिशन काढून येतील ना. भाऊ लय साजरा भाऊ जाई तर माय बाई मायच्याच जागी आहे त्याले. आता मायले बापाले सांगायला गेले असतील मी राहतो म्हणून बायकोच्या गावले. जाऊ दे रमेश, काही नांदी लागू नको त्या माणसाच्या.
अरे ते अजून त्या माणसाले बिचकोतीन कसंही झालतं तर यार ती राहिले तर आणि तो ती जाऊन तुमचा काही मेळ येते का?
मी जातच नाही ना, मी आता त्याला स्पष्ट सांगलाय, म्हणलं जाता जाताही म्हणलं, म्हणलं जा म्हणलं, ये सांगतो लवकर ये जा म्हणलं वापस, इकडे बी काम धंदे आहेत म्हटलं, आणि तुम्हाला राहा म्हटलं तर राहा म्हटलं तिकडे, पण मला काय याची अपेक्षा ठेवू नका म्हटलं, मी तर काही येत नाही. तर नाही नाही येतो नाही नाही येतो असं म्हणून गेले बाई. आता
अ, जाता जाता काले भांडलं बाई बाई म्हणा तो लाग गोडी गुलाबीने जाऊ द्या लागतो चोपडा लागतो जसं घ्या लवकर या लवकर. नाही नाही जाता जाता भांडली तर तर ती गेल्यावर मग त्याचे भाऊन भाऊ अजून फितवतीन त्याले. मले येऊ तर द्या लागत होतं. त्या म्हणला होतं रमेश घरी नाही थांबा, मग रमेश आला की जा.
का म्हणलं नशीन का? अरे रमेश तो माणूस आयुष्यात नाही काही ऐकलं नाही त्या माणसानं, काय करतो जाऊ दे ना तिकडे, काय नाही गेले ती जाती. म्या म्हणलं मा भांडे आणजा म्हणलं, आता काय सांगा आणते का नाही तर काय ठेवलं अशीन रे ते सल्लावून बोलायची न घेऊन गेली शीन. माई जेठानी लय एक नंबरची हरामखोर आहे, तिच्या घरी समजा आहे बरं, तरी बी मा फुटक्या फाटक्यावर नजर आहे म्हणलं तिची, लय हलकट आहे ना ते, काय करू आता, तिनं सारा सत्यानाश केला. या माणसाला तर मीच वाईट दिसतो, आणि मी बोलतो ना ते तर चोपडते आणि बरोबर याच्यातून काम काढून घेते. याचं लय डोकं चालत येईल तर वाटते की लय साजरा भाऊ मला, भाऊ बी तसाच आहे, बायकोचा मिंदा, बायकोच्या पडे फुक नाही चालत त्याची. पण त्यानं त्याचं सबन सावटलं रे बाबू, सबन बराबर केलं. हा त्याचं पोरगा आता एवढं मोठं झालं, नोकरी करते, सबन बराबर आहे त्याची, काय कमी आहे? हा अं, आपलं कायच्यात काही नाही. हा माणूस त्याच्या मग पैते आणि ते निरा याचा वापर करून घेतात. आता काय करतं? आणि मी बोलतो तर मग मी वाईट आ, मग मी खराब आ, असं आहे ते.
जाऊ दे, काय लेकाले आता काय, जाऊ दे. काही काल संध्याकाळी गेले का?
हो, काल संध्याकाळचेच गेले. आज येतीन सकाळी येतो मला असं म्हणे बाई, सकाळी येतो सकाळी येतो. आणलं बाय भांडे घेऊन या म्हणलं.
भांडे मग कसे आणतीन बाई ते?
बाबू एक पोतली भरली की झालं, एका पोतलीभर भांडे नसते न माय, एक गुंडन एक कोपरून लागे, एक चरबी हाय न लागे, दोन चार प्लेटा वाट्यान चार प्याले आहेत. अन पाच पाचवा तर प्याला हरापलाय होता माय, कुठे गेलता दिसलाय नाही डबल. इनस घेतला अशी नेला अशी काय नाही देत नाही ना वापस. मग तो म्हणलं की हा माणूस मलाच संग भांडते म्हणते, मा भाव जाईल भांडेच मागले आणि हलकटचपणा केला आणि असंच केलं, लय भांडे चोरते आणि ते चोट्ट्या बोलायची माये. आणि माझं इतके भांडे नव्हते बाबू, काय सांगू, काही नव्हतं माझं जास्त. आ तुला काय माहित नाही. त्याला म्हणलं जेवढं आहे तेवढं घेऊन या म्हणलं. आता काय सांगा काय करते आणि काय नाही तर.
अं, जाऊ दे, त्या भांड्याचं काय करावं लागतो बाई, मी देतो तुला समदे घेऊन देतो, नाही तू नको टेन्शन करू. म्या म्हणलं जसं हा, तू पाहुणा आती राहिला तर जसं कसं म्हणजे अं, तू तुले जसं बरं, जसं दोघं जर संघ राहिले तर बाई आनंदच आहे ना बा. हा तू पाहुणा तर ती तू होती तुला बी जसं हे होती मन नाही लागत ना जसं. आता मला का कळत नाही का बाई? हो मला कळते, पण आता मी जर तुला त्या पाहुण्यासंग पाठवू ना तर ती तो तुले मजुऱ्याच करायला लावते आणि स्वतः मस्त बसून खाते. हा म्हणून मी म्हणतो ती मा नजरे खाली राहिला धाकात राहिला तर मी त्याला वावरात नेतो, काही बी करायला लावतो ती धाका दुकान तुले दुकान टाकून देतो, तू दुकान चालव. कसं तुला मा देखतात मा डोळ्या देखत जसा अं, तुला टाप टिप कारभार बसते बा, असं मी विचार करून राहिलो बा. यात मा काही चुकलं का सांग बरं बा. तुला जर वाटत असेल बा तर तू जाय बा, तू मग काय असं ना वाटाव तुले की रमेशनं बा मला धाडलं नाही तर मा संसारच मोडला, पाहुणा चाल म्हणे, असं वाटते का बा तुले काही?
रमेश काही बोलतं का? मी का तू तू का मा का बुरं करशील का? हा काय बोलतं बापा, नाही तू मा जेवढं भलं करशील ना तेवढं कोणी करत नाही या दुनियाच्या पाठीवर, कोणी विचार करत नाही मला एवढा जेवढा तू करत. असं नको मनात आणू, मला काही वाटत नाही.
नाही बस कसं आहे बाई, आता तू पाहुणा आहे एकड मुद्दा म्हणून गेला असेल तो, नाही तर म्या म्हणलं ना ती रान असन तसं तर ते जसं मग ते ते दाखवीन तर ते गेलं असेल ते असं असं असेल काही.
काय नाही, अरे काय नाही, दोन दिवसाच्या वर खपत नाही ते मला माहित आहे ना. पण या माणसाच्या डोळ्यावर एवढी झापड आहे, माय भाऊ माय भाऊ जोय मा भाऊ मा भासा पुतना माय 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 माय, इतकं त्याला पिसा आहे. मग मी तर म्हणतो काय मोहनाची जाडी घातली का काय सांगा निरा, लोज आहे ना मा लोज पिसा आहे त्याला द्यायचं. पण मला इकडं पण तुमचा त्याचा राग करतात, लय राग करते.
अरे काय सांगू मी, पण बापा भावाचा भाऊजीचा पुतण्याचा आवत, अरे तो सुधीर असा जातीत बोलत नाही म्हणलं. अरे हा माणूस सुधीर सुधीर सुधीर, याला तर वाटते का सख्खस पोरगा आहे. किती म्हटलं तर पुतणे नातणे काही कामाचे नसतात बरं बाबू, काय नाही ते काही जुटत नाहीत. आ सावतरे पेंड काही चिटकले का? हा पण आता या माणसाला कोणा सांगा, त्याला तर वाटते लयच त्याचेच होयत. माय रक्ताचे नाते आहेत, माय रक्ताचे नाते आहेत, हे काय सोयरेच आहेत. पण त्याला किती सांगतो सोयरे आहेत, पण ते जीवा भावाचे आहेत ना, हे रक्ताचे नाते काही कामाचे नाहीत ना, पतला आहे ना रक्त सारं. पण त्याला तर मला वाटते की त्याचे भाऊन भाऊजे म्हणजे कायच आहे आणि त्याचं पुतण्या नात्या म्हणजे काय आहे. तू काही नादी लागू नको, हं, तू टेन्शन घेऊ नको. आले तर आले, नाही आले जाऊ दे, मला काय आता रमेश सांगू का, कायचाच फरक नाही पडत आता. तू काही म्हण, मला देव भरा आणि मी भरा, आयुष्य मा असंच कटते आता. तू काही टेन्शन नको घेऊ, तुमच्या आश्रयानं राहतो मी बापा. काही तू जीवाला घर लावून नको घेऊन काहीच नको करू.
काय हो बाई, मला असं वाटते अ तुला बी हसता खेळता संसार असा, बाकी काय हो बाई. म्हणून त्या पाहुण्याला एवढा चोपडतो मी, नाही तर त्याला तर लावलं असतं रस्त्यानं. पण काय करता आता, ते त्याच्याशिवाय गती नाही ना, असं झालं आ त्या संसारासाठी.
रमेश वदर पाय, टेन्शन नको घेऊ, तू काळजी नको करू. मग तो मनाला काऊन जीव लावला घर लावून घेतो तू? हा तू चांगलंच करून राहिला. हा काय नको तू तू नको मनाला खराब वाटू, मा चांगलंच आहे, मा कुठे वाईट आहे? हा.